आज आपण या व्हिडिओ मध्ये देशभरातील जनधन खातेधारकांसाठी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ पहा मित्रांनो पी एम जे डी वाय म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजने अंतर्गत देशातील महिला व सर्वसामान्य गरीब नागरिकांचे बँक खाते शून्य रकमेसह म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट बँका पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते पंतप्रधान जनधन योजने अंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यावर विविध सरकारी योजनांचा लाभ थेट डीबीटी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या जनधन बँक खात्यात जमा केला जातो याशिवाय पी एम जे डी वाय योजनेच्या लाभार्थी खातेदारांना अनेक सुविधा देण्यात येतात या प्रधानमंत्री जनधन योजनेला अलीकडेच अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दहा वर्ष पूर्ण झाली आहे त्याबद्दल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांचे अभिनंदन देखील केले होते तसेच या योजनेअंतर्गत आतापर्यंत किती जनधन बँक खाती उघडली आहेत त्याची माहिती देखील श्री नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियाद्वारे दिली होती पंतप्रधान मोदी यांनी सांगितले की गेल्या दहा वर्षात देशभरामध्ये त्रेपन्न कोटीहून अधिक जनधन खाती उघडण्यात आली असून या बँक खात्यांमध्ये दोन लाख एकतीस हजार कोटी रुपये जमा करण्यात आले आहे मात्र अशातच जनधन खातेदारांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे केंद्र सरकारने देशातील दहा कोटी पेक्षा जास्त जनधन बँक खात्यांबाबतीत एक मोठी अपडेट दिली आहे सरकारने सांगितले की देशातील दहा कोटीहून अधिक बँक खात्यांची केवायसी पुन्हा एकदा करावीच लागणार आहे कारण या खात्यांची केवायसी अपडेट केली नाही तर ही बँक खाती देखील केली बंद केली जाऊ शकतात सरकारने दहा वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा एकदा केवायसी करणे बंधनकारक केले आहे वित्तीय सेवा सचिव श्री एम नागराजू यांनी सर्व बँकांना अशा जनधन खात्यांसाठी नवीन केवायसी प्रक्रिया करण्यास सांगितले आहे केंद्रीय सचिव श्री एस नागराजू यांनी एटीएम इंटरनेट बँकिंग मोबाईल बँकिंग आणि इतर डिजिटल चॅनल यासारख्या सर्व माध्यमांद्वारे जनधन बँक खात्यांच्या री केवायसी साठी सर्व प्रक्रियेचा सा अवलंब करण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत जनधन खाते सुरू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा केवायसी करण्याचा आदेश केंद्र सरकारने सोमवारी काढला आहे म्हणजेच सरकारने सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी एक आदेश जारी करून सांगितले की जी जनधन बँक खाती मागच्या दहा वर्षापासून बंद आहेत त्या खात्यांना केवायसी करणे बंद करण्यात आले आहे तरी ज्या जनधन खातेधारकांनी अद्याप देखील आपली केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र